तुमच्यासारख्या जवळजवळ दोन एक हजार कविता लिहिलेल्या होत्या. सरांशी आणि माझा संपर्क आला. सरांनी सांगितलं, तुमच्या कविता अशा पडण्यापेक्षा, पत्रवळीत पडण्यापेक्षा त्या कुठेतरी झळकू द्या. आणि मग सरांनी माझं पुस्तक प्रकाशित केलं आणि पुस्तक प्रकाशित केल्यानंतर माझ्या कविता पण प्रकाशित झाल्या आणि हळूहळू मी कार्यक्रम या संस्थेचा सभासद झालो आणि वेगवेगळ्या प्रकारचे मी काव्यसंग्रह तयार केले. सोनवणे सर माझ्या शाळेत आले कुमशेत येथे आणि तिथं त्यांनी एक तास कवितेचा हा उपक्रम शाळेत घेतला मुलांसोबत. कवी आपल्या भेटीला, कवी कसे असतात, लेखक कसे असतात, पुस्तक. आणि अक्षरशः माझ्या शाळेतील मुलंसुद्धा कविता लिहितात.
काय इतक्या उशिरा यायचं आणि काय नियम आहे?
अनुभव जे असतात ते स्वतःच्या भाषेत लिहितात. चित्र, एखादं चित्र दिल्यानंतर त्या चित्रावर एक दिवस पावसाळ्यात मी मुलांना सांगितलं, चला बाळांना आपल्याला कविता पावसात चक्क त्यांनी पावसावर आधारित कविता लिहिल्या. आणि मग सरांना सांगितलं की मुलांनी कविता लिहिलेल्या आहेत आणि त्या कवितांचं पुस्तकसुद्धा आलेलं आहे, बालरंग भावमनाचे, आणि सरांनी येऊन प्रकाशन पण केलं. त्याचबरोबर आमच्या शिक्षक वर्गाकडून अनेक लेख मागवण्यात आले आणि कविता पण. त्यामध्ये अवतीभोवती हा बालकाव्य संग्रह माझा निवडला गेला. त्यामध्ये आपले श्रीकांत चौगुले साहेब यांचा खूप मोठा वाटा आहे, सोनवणे सर आणि चित्रकार सुहास जगताप साहेब. तर असे वेळोवेळी मार्गदर्शन मिळत गेलं आणि हा आलेख वाढत आहे. तर माझं अवतीभोवती या बालरंग भावमनाचे याच्यातील माझी बालगीत ही कविता आहे, या ठिकाणी मी तुम्हाला सादर करून दाखवत आहे. बालगीताचे बोल आहे बेडकी, कारण मुलांना त्यांच्या विश्वासीच कविता लागतात आणि त्यावरच आधारित माझी कविता आहे. शीर्षक आहे बेडकी. एकदा माझ्या घराची उघडी होती खिडकी, एकदा माझ्या घराची उघडी होती खिडकी, घरात आली बेडकी, घरात आली बेडकी.
वा.
बेडकी म्हणाली चल खेळायला, बेडकी म्हणाली चल खेळायला, मी पण लागलो तिच्या मागे पळायला, मी पण लागलो तिच्या मागे पळायला. पळता पळता मला लागली ठेच, पळता पळता मला लागली ठेच, कळाला नाही तिचा डावपेच, कळाला नाही तिचा डावपेच. तिथं होती खूप डबकी, तिथं होती खूप डबकी, बेडकीने तेथेच घेतली डुबकी, बेडकीने तेथेच घेतली डुबकी.
वा. आहा.
नाचून नाचून खूप झाला चिखल, नाचून नाचून खूप झाला चिखल. मी म्हणू लाग माझे अंग माखल, मी म्हणालो माझे अंग माखल. खूप केले चिखलाचे गोळे, खूप केले चिखलाचे गोळे, भरून आले माझे डोळे, भरून आले माझे डोळे.
ती तिथेच करू लागली डराव डराव, ती तिथेच करू लागली डराव डराव. मी पण केला ठराव. काय केला ठराव? बेडकी सोबत कधीच खेळायचं नाही, बेडकी सोबत कधीच खेळायचं नाही, कारण ती काही स्वच्छता पाळत नाही. त्यानंतर अजून एक, जरा मला लहान मुलांची.